जत तालुका संख येथील दरिबडची रोडजवळ असलेल्या ईदगाह येथे संखसह परिसरातील मुस्लिम बांधवांनी सामूहिकरित्या एकत्रित जमा होऊन ईद उल फितर तथा रमजान ईदची नमाज दिनांक 31 मार्च रोजी हाफिज इलियास जमादार यांनी संखचे सर्व मुस्लिम बांधवांचे नमाज पठण करून घेऊन रमजान ईद उत्साहात साजरी केली. जत तालुक्यातील संख येथे रमजान ईदनिमित्त दरिबडची रोडजवळ असलेल्या मुस्लिम ईदगाह मैदान येथे सकाळी 8:30 वाजता नमाजाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संखसह परिसरातील अनेक मुस्लिम बांधव एकत्र जमले होते. हाफिज इलियास जमादार राहणार संख यांनी नमाज पठण केले. तसेच मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात नमाज करून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर नमाजनंतर प्रार्थना हाफिज इलियास जमादार यांनी भारतात सुखशांतता व धार्मिक एकात्मता वाढावी, हज यात्रा तमाम मुस्लिम बांधवांच्या नशिबी व्हावी, पाऊस पडावा अशी अल्लाकडे प्रार्थना केली. संख शहरातील राजकीय व सामाजिक संघटनांच्या वतीने रमजान ईदच्या शुभेच्छा प्रत्यक्ष भेटून दिल्या. उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्तासाठी पोलीस होमगार्ड उपस्थित होते. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संख येथील मुस्लिम समाज प्रमुख अब्बास सय्यद, मैनुद्दीन जमादार, मलिक साहेब मुल्ला, हाजी मलंग शेख, हाफिज इलियास जमादार, मुबारक सौदागर, हाजीलाल सौदागर, रफिक ममदापूर, राजे भक्षर जमादार, यासीन मकानदार, चांद मकानदार, रमजान शेख, राजू शेख, इलियास शेख, अब्बास शेख, डॉक्टर मेहबूब शेख, मुनीर मकानदार, कमाल मुल्ला, रमजान जमादार मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासनाचे यावेळी आभार मानले.